नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया, आनंदी जीवन जगायचे असेल तर त्यासाठी 21 दिवस फॉलो करा या टिप्स. व्यस्त जीवन. आजच्या धावपळीच्या काळात खूप लोक स्वतःच्या आयुष्यासाठी वेळ देऊ शकत नाहीत. स्वतःच्या तब्येतीची काळजी घेणे, व्यायाम करणे, आपले छंद जोपासणे, आवड जोपासणे हे खूप गरजेचे आहे. या काळात खुश राहण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खरं तर आजच्या काळात खुश राहणेच खूप अवघड झाले आहे. खूप व्यस्त जीवनशैली आहे. परंतु जर तुम्ही तुमच्या डेली रुटीनमध्ये काही सवयींचा समावेश केला तर यामुळे तुम्ही आनंदी जीवन जगू शकाल, खुश राहू शकाल. फिटनेस. खुश राहण्यासाठी माणसाने शारीरिक आणि मानसिक दोन्ही अवस्थांमध्ये स्वस्थ राहणे खूप गरजेचे आहे. एक्सरसाइज करा. जर तुम्हाला फिजिकली फिट राहायचे असेल तर तुम्ही रोज व्यायाम करायला हवा. रोज अर्धा तास वॉकिंग करायला हवी. तसेच पोषक आहार सेवन करायला हवा. त्याचबरोबर फळांचे सेवनही करायला हवे. मानसिक रूपाने स्वस्थ राहण्यासाठी रोज योग साधना करायला पाहिजे. त्याचबरोबर प्राणायाम करणेही मनशांतीसाठी खूप गरजेचे आहे. तसेच चांगली पुस्तके वाचणे, सकारात्मक विचार असलेल्या व्यक्तींबरोबर बोलणे, स्वतःची काळजी घेणे हे सर्व केले तर तुम्ही मानसिकदृष्ट्या स्वस्थ राहाल व खुश राहाल. स्वतःला वेळ द्या. रोज तुम्ही स्वतःला कमीत कमी 1 तास तरी दिला पाहिजे. त्या वेळेत तुम्ही स्वतःला मोबाईल, लॅपटॉप, TV यांपासून स्वतःला दूर ठेवायला हवे. एकांतात वेळ घालवायला हवा व आत्मचिंतन करायला हवे. स्वस्थ वातावरणात राहणे. स्वस्थ वातावरण म्हणजे एकांत, निर्जन स्थळी, एखाद्या बागेत किंवा शांत नदीच्या किनारी बसून स्वतःबद्दल चांगले विचार करायला हवेत. आत्मचिंतन करायला हवे. असे केले तर तुम्ही आंतरिक सुखाचा अनुभव घ्याल व स्वतःला समजून घेऊन आत्मपरीक्षण कराल. वाचनाची किंवा ऐकण्याची सवय लावा. स्वतःमध्ये बदल घडवण्यासाठी माणसाने रोज काहीतरी चांगले ऐकण्याची सवय लावायला हवी. चांगले आवडीचे संगीत किंवा भजन, चांगले विचार काहीही ऐकू शकता किंवा चांगली पुस्तके वाचायची सवय लावून घ्या. वाचन केल्याने आपली बौद्धिक विचारांची पातळी वाढते व आपण प्रसन्न राहू शकतो. कष्ट, मेहनत करा. प्रत्येकाला जीवनात काहीतरी साध्य करायचे असते. कोणते तरी लक्ष्य प्राप्त करायचे असते. त्यासाठी प्लॅन करा आणि त्यानुसार तयारी करत राहा. विज्ञान असे सांगते की तुम्ही कोणतीही सवय लावण्यासाठी 21 दिवस ती गोष्ट करा, मग तुम्हाला त्याची सवय लागते. जर तुम्ही वर सांगितलेल्या गोष्टी 21 दिवस फॉलो केल्या तर त्या तुमच्या रोजच्या सवयीत बदलतील. त्यामुळे तुम्हाला जीवनात यश मिळेल. तुमचे लक्ष्य तुम्ही साध्य कराल व त्यामुळे तुम्ही खुश व आनंदी जीवन जगाल. वरील माहिती कशी वाटली ते सांगा आणि आनंदी जीवन जगण्यासाठी या टिप्स फॉलो करा आणि आपल्या विचारधारा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.